सोयगाव तालुक्यातील कवली येथे मराठा प्रतिष्ठानकडून हर घर हरिपाठ पुस्तिका आणि कंबलचे वाटप करण्यात आले. लवकर संपूर्ण तालुक्यात हर घर हरिपाठ हा उपक्रम राबवला जाणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. सोयगाव तालुक्यातील कवली या गावी मराठा प्रतिष्ठानने हर घर हरिपाठ आणि कंबल वाटप केले. मराठा प्रतिष्ठानच्या उपक्रमाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. लवकर संपूर्ण तालुक्यात हर घर हरिपाठ उपक्रम राबवला जाणार असल्याचं मराठा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सोपान गवांडे यांनी सांगितले. यावेळी मराठा प्रतिष्ठान जिल्हा अध्यक्ष विजय काळे, गलवाडा येथील माजी सरपंच सुरेखाताई तायडे, पंचायत समितीचे माजी सभापती चंद्रकांत पाटील, घोसला येथील सरपंच गणेश माळी, ज्ञानेश्वर युवरे, प्रमोद वाघ, कवली येथील सरपंच मंगेश पाटील, योगेश पाटील यांच्यासह मराठा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वांच्या परिश्रमाने मराठा प्रतिष्ठान आयोजित हर घर हरिपाठ आणि कंबल वाटपाचा उपक्रम संपन्न झाला. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.